मांडूळकर घराण्याची सहा पिढ्यांपासून गौरी पूजनाची परंपरा. नेर तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील मांडूळकर यांच्या परिवारातील सहा पिढ्यांपासून गौरीपूजनाची स्थापना करून 250 कुटुंबातील सदस्यांना एकत्र आणण्याची किमया साधत आहे. या कार्यक्रमाला भाविक सुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थित राहतात. तर सध्या एकत्र परिवार ही प्रणाली संपुष्टात येत असून सण उत्सव या कुटुंबांना एकत्र आणतात व स्नेह आपुलकीचा जिव्हाळा कायम राहतो. मांडूळकर घराण्याची सहावी पिढीमध्ये देवबाप्पा जानू आप्पा मांडूळकर, धुंदा आप्पा जानू आप्पा मांडूळकर, सदाशिव जानू आप्पा मांडूळकर व शिवलिंग जानू आप्पा मांडूळकर यांनी महालक्ष्मी स्थापनेचा वसा घेतला. आज शिवलिंग आप्पांचे सुपुत्र मदन आप्पा मांडूळकर व दिलीप आप्पा मांडूळकर हे गेल्या सहा पिढीपासून 250 कुटुंबातील सदस्यांना एकत्र आणत आहे. तालुक्यातील एकत्र आणण्याची किमया या परिवाराने सार्थक केलेली आहे. शिवलिंग आप्पा मांडूळकर व सौ कमलाबाई शिवलिंग आप्पा मांडूळकर, चिंतामण आप्पा मांडूळकर, मधुकर आप्पा मांडूळकर, दामोदर आप्पा मांडूळकर, सुरेश आप्पा मांडूळकर, पुंडलिक आप्पा मांडूळकर, विकास आप्पा मांडूळकर, दिलीप आप्पा मांडूळकर, अरुण आप्पा मांडूळकर, मदन आप्पा मांडूळकर त्यांच्या मार्गदर्शनामध्ये ही मांडूळकर फॅमिली एका धाग्यामध्ये बांधले असून पूर्ण एकत्र महालक्ष्मीचा उत्सव आजही सहा पिढीपासून 250 जणांच्या कुटुंबामध्ये एकत्र पार पाडत आहे, अशी माहिती ज्ञानेश्वर आप्पा मांडूळकर यांनी दिली आहे. प्रतिनिधी वसीम बेग, News 24, aapki awaz.